पवई ओलीस नाट्य प्रकरणातील आरोपी रोहित आर्यचा मृत्यू झालाय. रोहितनं ॲक्टिंग स्टुडिओमध्ये 17 मुलांना ओलीस ठेवलं होतं. त्यांची सुटका करण्यासाठी पोलीस तिथं पोहोचले. त्यावेळी रोहितनं पोलिसांवर गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी देखील गोळीबार केला. त्यात रोहितच्या छातीच्या डाव्या बाजूला गोळी लागली. त्यामुळं रोहित जखमी झाला. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल केलं आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पवईतील RA स्टुडिओमध्ये रोहित आर्यनं 17 मुलांना ओलीस ठेवलं होतं. रोहितने एक व्हिडिओ जारी केला होता. त्यात त्यानं आग लावण्याची धमकी दिली होती. मुलांना ओलीस ठेवण्यात आल्याचं समजताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तातडीनं हालचाली सुरू केल्या. इमारतीच्या मागील बाजूनं पोलिसांनी आत प्रवेश केला. रोहित आर्यनं मुलांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यात पोलिसांवर गोळीबार केला. त्यामुळं प्रत्युत्तरादाखल पोलिसांनीही गोळीबार सुरू केला. या गोळीबारात रोहित जखमी झाला. त्याच्या छातीच्या डाव्या बाजूला गोळी लागली. त्याला रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं, पण त्याचा मृत्यू झाला. आरोपी रोहित आर्यनं शासनाकडून 2 कोटी रुपये मिळाले नसल्याचा आरोप केला होता. यासाठी त्यानं माजी मंत्री Deepak Kesarkar हे शिक्षण मंत्री असताना उपोषण केलं होतं. त्यांना आपले पैसे मिळाले नाहीत म्हणून मुलांना ओलीस ठेवलं होतं. रोहित आर्यच्या या कृत्यानंतर Deepak Kesarkar यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. आपण रोहित आर्यला स्वतः चेकने पैसे दिले होते असा मोठा खुलासा Deepak Kesarkar यांनी एका वृत्तवाहिनीला फोनवर प्रतिक्रिया देताना केला आहे. रोहित आर्य हा स्वच्छ मॉनिटर नावाची एक स्कीम चालवत होता. ते शासनाच्या मोहिमेत सहभागी झाले होते. त्यात त्यांनी काही मुलांकडून थेट फी वसूल केली असं डिपार्टमेंटचं म्हणणं होतं. पण रोहित आर्यचं म्हणणं होतं की आपण अशी कुठल्याही प्रकारची फी वसूल केलेली नाही. त्याबाबत त्यांनी डिपार्टमेंटसोबत बोलून विषय सोडवायला हवा होता. अशा प्रकारे मुलांना ओलीस ठेवणं चुकीचं असल्याची भूमिका Deepak Kesarkar यांनी मांडली आहे. मी शिक्षण मंत्री होतो तेव्हा पर्सनली त्यांना मदत केली होती. मी चेकनं त्यांना स्वतः पैसे दिलेले आहेत, पण सरकारच्या पेमेंटसाठी सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण कराव्या लागतात. त्यामुळे त्यांचा जो क्लेम आहे की 2 कोटी मला येणं आहे, हा मला तरी योग्य वाटत नाही. त्यांनी डिपार्टमेंटशी खात्री करावी आणि त्या संदर्भातील कागदपत्र सादर करावेत, असंही Deepak Kesarkar म्हणाले. रोहित आर्या हा मनोरुग्ण आहे असं बोलणं योग्य नाही. त्यांनी याआधी उपोषण केलं होतं, त्यामुळे ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते असं दिसत नाही. शासनाकडे सिद्ध करावं लागतं की मी हे काम केलंय. त्यांनी सिद्ध करावं आणि पैसे घ्यावेत. शासनाच्या नियमाचं पालन करावं लागतं. शासनाचे पैसे बुडत नाहीत. त्यांनी शासनाकडे आपली बाजू मांडली पाहिजे. नियमाप्रमाणे पैसे मिळत असतात. नियमाप्रमाणे काही पैसे मिळाले असतील. मी व्यक्तिगत सहानुभूती म्हणून स्वतः पैसे दिले होते. शासनासाठी काम करताना डॉक्युमेंट द्यावे लागतात आणि आपली बिलं मिळवावे लागतात, अशी प्रतिक्रिया Deepak Kesarkar यांनी दिली आहे.
तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.